महाराष्ट्रातील शक्तिपीठांपैकी आद्य शक्तिपीठ म्हणून असलेल्या सप्तशृंगी गडावरती विविध राज्यातून हजारो भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी येत असतात. पण नुकतीच चैत्र उत्सवाच्या मध्ये सप्तशृंगी गडावरील ग्रामस्थांसह भाविकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. सप्तशृंगी देवीच्या चैत्र उत्सवाच्या चालू होऊन तीन दिवस झाले, पण अद्याप एकही टँकर दिसत नाही. मोठ्या हौशीने जिल्हाधिकारी यांच्याबरोबर झालेल्या यात्रा आढावा बैठकीत पिण्याच्या पाण्याचे टँकर ठेवण्याचे आदेश दिले, पण त्यांच्या आदेश संबंधित विविध विभागांच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आहे. सप्तशृंगी गड हे निसर्ग संपन्न आणि प्राचीन काळापासून एकशे आठ कुंडांचे गाव म्हणून ओळख असलेल्या सप्तशृंगी गडावर केवळ प्रभावी उपाययोजना व ग्रामपंचायतच्या आडमुठेपणाचा नियोजन शून्य कारभार व वरिष्ठ अधिकारी फक्त छानधान करण्यात माहीर असल्याने भाविकांचे ग्रामस्थांना भर यात्रेत पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. त्यामुळे राजकीय आणि प्रशासकीय इच्छाशक्ती जागी होऊन सप्तशृंगी गडाला कधी पाझर फुटेल असा प्रश्न येथे येणारे भाविक भक्त व्यक्त करत आहेत. कळवण तालुक्यातील सप्तशृंगी देवीच्या पायथ्याशी वसलेले सप्तशृंगी गाव महाराष्ट्रात धार्मिक स्थळावर हिल स्टेशन म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे देशाचे विविध भागांमधून पर्यटन पर्यटकांचा राबता गडावरती असतो. असे असले तरी गावात पर्यटकांच्या आणि भाविकांच्या दृष्टीने पायाभूत सुविधा उपलब्ध होणे गरजेचे आहे. याचा वणवाही या ठिकाणी दिसून येतो. विशेषतः पिण्याच्या वापराच्या पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात असल्याने ती सोडवण्यात ग्रामपंचायतीला अपेक्षा असल्याचे या ठिकाणी दिसत आहे. चैत्र उत्सव चालू होऊन तीन दिवस झाले तरी येणाऱ्या भाविकांना किंवा ग्रामस्थांना पाणी मिळू शकत नाही. यासारखी दुर्दैवी गोष्ट कोणतीच नाही. सप्तशृंगी गड परिसर संपूर्ण डोंगराई वनराईने नटलेला परिसर असल्याने या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो. मात्र साठवणुकीसाठी असलेले तलाव तलावामध्ये गळती होत असल्याने उन्हाळ्यात पाण्याच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. पावसाळ्यात नवरात्र उत्सव आल्याने पावसाळा असल्याने सप्तशृंगी गडावर भाविक भक्तांच्या ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरे जावेच लागते आहे. याबाबत ग्रामपंचायत नियोजन करणे गरजेचे आहे. सध्या अक्षरशः बिस्लरीचे बॉटल घेऊन पाण्याची तहान भागवावी लागत आहे. प्रशासकीय अधिकारी म्हणून ग्रामपंचायतीचे नगर ग्रामसेवक यांच्याकडून स्थानिक स्तरावर नियोजन करून पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे, पण तसे होताना दिसत नाही. जिल्हाधिकारी यांच्यासमोर फक्त कागदावर लिहिलेले वाचून दाखवून वेळ मारून नेतात. मग नियोजन नेमकी कसले असते हा संशोधनाचा विषय आहे. सूर्य आकाशातून आग ओकत असताना भाविक पायी येतात, पण पाणी नसल्याने जीवाची लाही लाही होत असल्याने पाणी ठेवणे गरजेचे आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.